नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात एच डी न्यूज चॅनल. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
नवापूर येथील श्री शिवाजी हायस्कुलात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन. महापरिनिर्वाण दिनानिमित्त विचारांचे स्मरण. नवापूर येथील श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. भारताचे संविधान निर्माता आणि सामाजिक न्यायाचे पुरस्कर्ते म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृती दिनानिमित्त सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी शाळेच्या प्राचार्या कमल कोकणी मॅडम, उपमुख्याध्यापक ए एन सोनावणे सर, पर्यवेक्षक जी डी सूर्यवंशी सर, वरिष्ठ लिपिक निलेश भाऊ पाटील यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण करून त्यांना आदरांजली वाहिली. उपस्थित सर्व शिक्षक बंधू भगिनींनी प्रतिमेला पुष्प अर्पण करून अभिवादन केले. मान्यवरांनी या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब यांच्या शिक्षण, समता, बंधुता आणि स्वातंत्र्य या मूलभूत विचारांवर भाष्य केले. त्यांनी सांगितले की डॉक्टर आंबेडकर यांनी आयुष्यभर शिक्षणाचा प्रसार, सामाजिक समानता, व्यक्ती स्वातंत्र्य आणि संविधानिक मूल्यांचे रक्षण करण्यासाठी अविरत लढा दिलाय. त्यांचे विचार आजच्या पिढीला मार्गदर्शक ठरावेत, असेही त्यांनी नमूद केले. कार्यक्रम अत्यंत शांत, शिस्तबद्ध आणि प्रेरणादायी वातावरणात संपन्न झाला. यावेळी मोठ्या संख्येने शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी उपस्थित होते.